ગાઢે ત્યા બાજુ નાની

मंगिताई वर्लीकर आहे स्नेल आंबेकर जी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हांडा मोर्चा काढण्याचा कर प्रयत्न करत होतो परंतु आपण सर्वांनीच बघितलं असेल की ज्या हुकुमशाहीने संपूर्ण मुंबई शहरामध्येच हा मोर्चा आणि आंदोलन होऊ द्यायचं नाही ही भूमिका सरकारने घेतली आणि सरकारच्या आदेशाचं पालन करत असताना पोलिसांनी अडवण्याचं काम आम्हाला केलं असा असला तरी देखील आम्ही हा मोर्चा पुढे नेणारच ही भूमिका घेऊन हा शिष्टमंडळाच्या माध्यमातून आम्ही आता जी सौच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटतो त्यांना आम्ही निवेदन देण्याचं काम केलेलं आहे परंतु कुठच्याही प्रकारे समाधान आमचं झालेलं नाही आणि आम्ही त्यांना हे सांगितलं की बाबा हा विषय आम्हालाही माहीत आहे की मुंबई शहराशी संबंधित आहेत कारण मुंबई शहराला पाणी देणारी जी दोन तीन धरणं आहेत त्याची जी पातळी ही जी कमी होत चाललेली आहे पातळी वाढवण्यासाठी साडेसहा हजार कोटी रुपये खर्च केले असते तर आम्ही कदाचित प्रशासन आणि शासनाचा स्वागत केलं असतं साडेसहा हजार कोटी रुपये कॉन्क्रिटीकरणच्या नावाखाली आपल्या जवळच्या लोकांना मलिदा देण्यासाठी वापरलेले आहेत ही दुर्दैवी गोष्ट आहे डिसेलेशनचा पाणीच्या बाबतीतला समुद्राचं पाणी हा चांगल्या रीतीने प्युरिफाय करून करायचं असं गव्हर्मेंट ऑफ बरोबर वर महानगरपालिकेने केलेला करार आहे त्याची गेल्या दोन तीन वर्ष चर्चा झाली नाही त्यासाठी एकही एक रुपयाची निधीची तरतूद नाही आणि मुंबईकरांवरती हा पाणीचा संकट येणार आहे हे लक्षात असताना पण देखील कुठच्याही प्रकारे शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेतलेली नाही त्याचा जाब विचारण्यासाठी संपूर्ण मुंबई शहरामध्ये आदरणीय पक्षनेत्यांना फुटवजी आणि आदरणीय किंवा नेतृत्व आदित्यजींच्या सूचनेनुसार संपूर्ण मुंबई शहरामध्ये आम्ही हा निवेदनाच्या मांडण्यावर खांडा मोर्चा घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय जी साऊथला पण आम्ही आज आलो होतो काही समाधानकारक उत्तर देता आलं नाही कारण जी साऊथमध्ये जेवढ्या बांधकाम वाढलेली आहेत एवढ्या मोठमोठे हॉटेल्स आहेत मॉल्स आहेत त्याच्यामध्ये जो लागणारा जो पाणी आणि ते त्यांना मिळालंच पाहिजे त्याच्यावर धुमत नाही पण नवीन बांधकामाला पाणी मिळतो आणि जुन्या चाळीला पा पाणी मिळत नाही आमचा पाणी हिसकावून घेतला जातो अशी भावना सर्व लोकांमध्ये झालेली आहे म्हणून आम्ही मागणी केली की झी साऊथमध्ये नवीन बांधकामांना आमच्या मुंबईतला पाणी स्टील होत नाही पावसाळ्याचा होत नाही तोपर्यंत अशा लाईन नवीन देऊ नये त्यांना कॉन्ट टँकर वापरू शकतात ते आणि त्या ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना विशेषतः स्लममध्ये चाळीमध्ये राहणाऱ्या लोकांचा पाण्याचा प्रश्न हा सुद्धा जे पाण्याची अनेक अडचणी होती तेही देखील नगरसेवक किंवा माजी महापौर ताईंनी आणि सर्वांनीच मांडण्याचं का काम करतात कंटेमेशनसाठी एक लवकर फ्लाईन स्क्वॅट तयार करावं अशी आम्ही मागणी केलेली आहे आणि कंटेमेशनच्या बाबतीत आणि इतर गोष्टी बाबतीत ताई ताई